10-5 गाड्या आहे, JCB लागलेले आहेत, हे आपल्याला दिसतंय, परंतु त्याच्यावरती बोझ्या किती आहे हे दिसतं का आपल्याला? हे दिसतं का? आणि म्हणून बाह्य परिस्थितीचा विचार परमार्थामध्ये ग्राह्य धरला जात नाही. आतली परिस्थिती काय आहे हे महत्वाचं असतं बरं का. आणि म्हणून जगद्गुरु श्री तुकोबारायांच्या जीवनामध्ये एवढे संकट आले, एवढी प्रतिकूल परिस्थिती जगद्गुरु श्री तुकोबारायांची आली, तरी सुद्धा महाराजांचं समाधान ढासळलं नाही. बघा, तुकोबारायांची अनुभव आहेत. तुकोबारायांची परिस्थिती काय होती बघा. आपलं जर दिवाळं निघालं, मी बोलतो ही भाषा कळते ना तुम्हाला? आपलं दिवाळं निघाल्याच्या नंतर आपल्याला बरं वाटतं का हो? आपलं दिवाळं निघालं, तुम्ही आलते ना मला भेटायला मगाशी, आलते ना तिथं? समजा तुमचंच दिवाळं निघालं, हा दिवाळं निघणं आता अलीकडे अलीकडे हे पोरांना कळणारच नाही. आता इथं दिसनाच, सचिन सोडून, सोमनाथ महाराज सोडून यांच्यापेक्षा बारकं काही दिसनाच कोणी इथं मला. आहे का कोणी? आहे आहे, ते स्वेटरमध्ये लपलेत काय काय. त्या पोरांना वाक्प्रचार कळणारच नाही सोमनाथ महाराज. काय म्हटलो मी? दिवाळं निघणं हा काय आहे? समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार, ही व्याकरणाची भाषा आहे. तर वाक्प्रचार पोरांना कळणारच नाहीत. पूर्वी शाळेमध्ये वाक्प्रचार पूर्ण करा आणि नाही का त्याच्या पुढे त्याला उदाहरणासहित स्पष्टीकरण द्या, असं असायचं वाक्प्रचार. तर दिवाळं निघणं हा काय आहे? वाक्प्रचार. तर त्याला दिवाळं निघणं म्हणजे काय, तर त्याचा काय आपल्याला समन्वय जोडता येईल का चोपदार? दिवाळं निघणं म्हणजे तुम्ही घाबरू नका, घाबरू नका, बरोबर आहे तुम्ही बोललात, परंतु तुम्हाला स्पष्टीकरण देता येईना. ते म्हणतात कांद्याला आमचं दिवाळ निघलं, त्यांना स्पष्टीकरण देता येईना. आता ऐका, बरोबर ते बोलले, अगदी बरोबर बोलले. हा, जसं तुमचं कांद्याला दिवाळ निघलं तसं आमचं लॉकडाऊनमध्ये निघालं होतं, एवढाच फरक झाला, बरोबर नाही? हा, म्हणजे असं आहे, तुम्ही किती खरे बोलले तरी मी पाकिटात रुपये देत नसतो तुम्हाला. दिवाळा निघणं याचा अर्थ आहे संकटामागून संकट येणं, याला काय म्हणतात? दिवाळा निघणं, बरं का? आलं का लक्षात? मग तुकोबारायांचं दिवाळं निघालं, आपलं जर दिवाळं निघालं तर आपल्याला बरं वाटेल का हो? तुकोबाराय म्हणतात बरे झाले देवा, निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पीडा गेली.
निघाले दिवाळे,
तुकोबाराय म्हणतात बरं झालं देवा माझं दिवाळं निघालं, म्हणजे संकटामागून संकट आली माझ्या जीवनामध्ये, तर बरं झालं. काय संकट जगद्गुरु श्री तुकोबारायांच्या जीवनामध्ये आले हो? हे तुकोबारायांच्या जीवनातील प्रतिकूल परिस्थिती आहे.
मला सांगा, आपली बायको कोणाची मरू नये म्हणजे, पण एखाद्याची मेली तर बरं वाटतं का? तुकोबाराय म्हणतात बरं झालं, बाईल मेली मुक्त झाली, देवे माया सोडविली. आपल्यामध्ये ही ताकद आहे का हो? आपल्यामध्ये ही ताकद नाही महाराज. तुकोबारायांचा मुलगा गेला, तुकोबाराय म्हणतात बरं झालं. बाप मेला, तुकोबाराय म्हणतात नाही का, बाप मेला न कळता पुढं हरली संसाराची चिंता. तुकोबाराय म्हणतात हे बरं झालं. प्रतिकूल परिस्थिती असतानाही तुकोबाराय समाधानी आहेत. त्याचं कारण असं आहे की भगवंताचं सुख प्राप्त झालं, एरवी हे जे बाकीचे जे दुःख आहे ना त्याच्यातून नकळत वजा झालं. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला.